नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओत जो काय विक्रमगड या ठिकाणी जनसंवाद अभियान कार्यक्रम झालेला होता आणि त्या ठिकाणी आम्ही सुद्धा त्या ठिकाणी भाग घेतलेला होता आणि व्यसनाधीनतावरून त्या ठिकाणी आम्ही नाटक सादर केलेलं होतं. तो आजच्या या व्हिडिओत तुम्हाला नांगा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला, आपण व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया. नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत जो काय विक्रमगड या ठिकाणी जनसंवाद अभियान कार्यक्रम त्या ठिकाणी झालेला होता आणि त्या ठिकाणी आम्ही व्यसनाधीनतावरून आम्ही त्या ठिकाणी नाटक घेतलेलं होतं. तो आजच्या या व्हिडिओत तुम्हाला नांगा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांना शेअर करा. चला, आता आपण व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया.
चल ना जा वीट भटेवर तरी कामाला.
नक्कीच र, जाया तर लागलच, पैसा हो नाही.
तर घे होता बोचका बांध पटापटा, चल.
फार सारं वजन.
अगं, वजन तर हवाच. ऐकस का?
काय?
पोराचा लगीन करू, सालत सालत होणे जाय ना, शिकत शिकवणे ना, लगीन तरी देव करून.
नक्कीच र, लगीन तरी करून दिया लागलच.
त्या बोचका ठेव पटापट ना, ये विटा पाडून नाही. ये पटापट ना, या विटा नाही ठेव. ऐकस का?
काय?
नांगतूच रेजोस, नाही तर ते सदा दाभाड्याच्या लेकूस येतो ना, पोराला घेन बोलतो लग्नाला उशाटाया.
त्याला नांगत आहो ना, कसा घेन जातो तो.
हं, यो पटापट ने, काय कर.
पण काय रे वाडगो?
काय?
फार सारं हटव.
अगं, हटव तर हटव ना, पैशांच्या पाठीवर बटव.
नक्कीच ना काय?
थांब हा, फोन लाव. हॅलो.
हॅलो.
कुठे आहेस?
यो आहे घरी.
अरे ये ना, आपल्याला लग्नात जायचं आहे, तर मी इथं नाक्यावर वाट पाहत आहे.
हो, आलो आलो, पण हळूच बोल, आई बाबा नाही ऐकतील.
हा हा, चालेल, ये लवकर नाक्यावर ये. हा ये, आलास? बस.
आलो.
ना ते रामजीचे पोराला फोन कर, काय नाक्यावर ये हा.
हो.
हा, चल बस.
हॅलो.
मेजर.
कुठं आहेस?
काय करताय?
शेतावर. तर आपल्याला लग्नात जायचं आहे, लवकर ये.
हो, हो, आलो, आलो, तयारी करून ना.
असं काय? ते काल सगळे केसेस आहेत ते पूर्ण आज करायचे आहेत आपल्याला.
हो, ठीक आहे, सर.
आला काय?
त्याच्या मागे लागा.
हा, बस, बस, बस.
हो.
थांबा, थांबा. आपल्याला ना पट्ट्यावर बोलवत आहो.
हो.
ताडी पीन न मंगा लग्नात जाव. हा?
हो.
हा, चला.
तू एक काम कर मेजर, ते कालचं जे काम आहे ते पूर्ण सगळं झालं की मला फोन कर. मी जरा आज घरी बऱ्याच दिवसांनी घरी जाऊन येतो. हा?
ठीक आहे,
ओके. हा, ते काम आटपून घेतो.
अहो, आले का?
हो.
या.
हां, काय करते, बरी आहेस ना?
हो.
चालेल, माझी काकी पण राहील तिथे. चालेल, बसतो मी. हां.
तिकडे पाणी ठेवलं, हातपाय धुवून घ्या, मी जेवायला वाढते.
हो. हो हो, चालेल चालेल, हे बघ.
अय बस झाली थोडी बस, आता माजलो. हा, आता आपले लग्नातच जाऊन ना काय ते पिऊ.
हा.
चालेल, चला.
चला.
चला चला चला, बसा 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 बसा. बसलास?
हो.
हा, बेस बस जसाव.
हो.
हा, थांबा थांबा, पोरी जात आहे. हाव.
हा.
मी बोलवन हाव.
हो.
हा. ए, एकदम, ए, एकदम, ए, एकदम, एकदम. चला, परत जाऊ, परत जाऊ.
हा, चला, चला, परत हा.
बाहेर मध्ये आले आहे, मस्त आहे माल. हा, चला.
टॉवेल.
ए, एकदम.
आला परत.
ए, एकदम.
नाही असं उचलतील.
ए, एकदम.
अरे, त्याचा तर आवाज जसा सारा आला इकडचा. अरे बापरे, याचा तर पाय मोडेल का काय सा? अरे मागं याचा तर हात मोडेल. बापरे, थांब, आता 112 नंबरवर फोन करायला लागेल. थांब थांब. हॅलो.
हा, हॅलो.
हॅलो मॅडम, 112 नंबरवर फोन लागला का?
हो हो, काय झालं?
हा मॅडम, विक्रमगड नाक्यावरती एकदम भयानक ॲक्सिडेंट झालेला आहे मॅडम.
हो, तालुका कोणता आहे?
हा मॅडम, विक्रमगड तालुका आहे मॅडम.
जिल्हा कोणता आहे?
मॅडम, पालघर जिल्हा आहे.
जवळचे पोलीस स्टेशन कोणता आहे?
हा मॅडम, विक्रमगड पोलीस स्टेशन आहे.
हो हो, ठेवा, विक्रमगड पोलीस स्टेशनला फोन करते. हां, हॅलो सर, विक्रमगड नाक्यावरती ॲक्सिडेंट झालेला आहे, तुम्ही जरा जाऊन बघा तर.
ठीक आहे मॅडम, मी बघतो, लगेच बघतो.
हो हो, चालेल, ठेवा.
हॅलो.
हां, हॅलो सर.
सर, इथे विक्रमगडमध्ये नाक्यावरती ॲक्सिडेंट झाला सर आणि दोघांचे मृत्यू झालं, एकाचं डोकी तुटलं. तुम्ही लवकरात लवकर येऊन जा.
हो साहेब, आताच मी आलो होतो घरी.
हो, नाही, तुम्हाला यावंच लागेल सर.
जरा करून घ्या ना तुम्ही.
नाही सर, तुम्ही पण या, कारण का मोठा मीटर आहे, तुम्हाला यावंच लागेल.
ओके, आलो आलो. हां.
दोन घास तर खाऊन जा.
अगं नाही, मला अर्जंट आहे, ते जायचं आहे, जमणार नाही मला. तू हे जेवून घे आणि लवकर जाऊ. हां, मी जरा जातोय.
तुमचं तर बायको पोराकडे जरा पण लक्षात नाही मिळत.
अगं बरोबर आहे तुझं म्हणणं. जशी तू माझी बायको आहे ना, तशी नोकरी पण एक माझी बायकोच आहे. मला तिथेही जावं लागेल, तिथेही मला लक्ष द्यायचं आहे, म्हणून मला जावंच लागेल. माझी टोपी दे. हा, कुठे ॲक्सिडेंट झाले?
सर, इकडे आपली नाक्याजवळ आहे. चला लवकर.
अच्छा, लगेच जाऊ तिथे.
हे बघा कसं हे पण हे.
अरे बापरे, ह्याचा पूर्ण पाय तुटलाय.
हो, बघा ना साहेब, हे टिबल सीटचा गाडीवर होते साहेब.
टिबल सीट होते असं?
हो, खूप पिलेले होते साहेब.
पिऊन आहेत सर, पिऊन आहेत.
आणि आयसरला जाऊन ना ठोकले साहेब.
अरे बापरे बाप.
याचे ते डोकी तोडून गेला रे.
पूर्ण डेड झालेत, पूर्ण ऑफ होऊन गेलाय.
हेल्मेट पण साहेब.
पण हात तुटला. ह्याच्या पण पूर्ण ओळखायला येत नाही. बघा बरं, याच्या काय खिशामध्ये काय आहे का? कोणाच्या कोणाकडचे माणसं आहेत?
सर, आधार कार्ड आहे.
फोन लावा, फोन लावा. काय नाव आहे?
लखमा काठे रामा.
हा, फोन लावा, फोन लावा त्याला, फोन लावा पटापट.
काय वयाने पण 16-17 वर्षाचा असेल हा पण दिसतोय, तो पण एकदम लहान. पिलेले आहेत काय?
हॅलो.
हॅलो.
लखमा काठे रामा आहे का?
हो हो, मीच सर.
हे तुमचे मुलाचं ॲक्सिडेंट झालं इथे.
नाही सर, आता तर ते इथेच तर होते, इथे खेळत होते इकडे पाठीमागे.
विक्रमगड नाक्याजवळ. नाही, आधार कार्डवर आम्ही सापडलाय. लवकरात लवकर ये, तुमच्या इथे चौकशी करा.
काय रे वाडगो, काय झाला?
पोलीस स्टेशनवरून फोन आला होता विक्रमगडवरून, का सांगते तुमच्या पोराचे ऍक्सिडेंट सांगते झाले.
असा कसा होईल? निघून तर इथं होता.
चल पण एकदा जाऊन तर बघू.
चल नांगून तर येऊ.
चल.
चल.
सर तुम्ही
हा हा तुमचाच मुलगा का? बघा जरा.
नाही, आमचा नाही आहे सर.
आमचा नाहीये हा.
चेहरा खराब झालाय त्याचा, चेहरा खराब झालाय, पण हा मुलगा तुमचाच आहे.
हा बघा, हा बघा.
हा बघा, हा बघा, तुमचाच मुलगा हा.
नाही नाही नाही, आमचा नाही सर यो.
आधार कार्ड त्याच्या खिशातून भेटलाय.
ए, रडू नको, रडू नको, रडू नको, रडू नको, रडू नको.
ए, रडू नका, रडू नका, रडू नका.
ए गावाला इकडे.
ए गावाला ना जरा इकडे रे, हात लावायला इकडे या.
चला इकडे गावाला, चला गावाला इकडे.
ए गावाला ना सकाळ करा जरा, हात लावायला या लवकर.
होते साहेब ना.
हो.
रडू नको, रडू नको.
घेत हा काय मग केस येतात.
अरे केस बेस काय होत नाही रे. हे या ना, हात लावा ना. काय तुम्ही असे गावकरी आहे ना, बघून ना पडतायत तुम्ही.
गावाले पण असेच आहे, काय माणसे आहेत.
आता जवळचे माणसं आहेत म्हणून तुम्हाला हात बोलवतोय ना, असे कसे तुम्ही बघून लगेच पडतायत?
पोलीस लोक किती मेहनत करतात रात्र दिवस.
तुम्ही जरा जरा घ्या, पकडा.
घ्या घ्या घ्या, उठा.
हे गावातील लोक पण बघून ना पडतात.
काय माणसे आहेत.
काय बघून ना.
चला बस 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 संपत, बस बस.
बस. ए चला उठा. तर मित्रांनो, आम्ही या छोट्याशा याच्यामधून नाटकामधून एक खूप काय दाखवण्याचा प्रयत्न केला, पण झालं नाही.
चल उठा भाई.
पण एक खरंच सांगेन की ह्या संदेशातून जास्त काय दाखवता आलं नाही. पण आपण सांगतो ना, पोलीस, पोलीस हा फक्त तीन शब्द, पोलीस हा तीन शब्द, परंतु त्या तीन शब्दाच्या मागे किती मोठं कारण लपले आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. जेव्हा जेव्हा रस्त्यावर पोलीस पावत्या पाडतात तर आपली लोक काय म्हणतात, आपली लोक काय म्हणतात, यांच्याकडे पैसे खपलं तर या पावत्या फाडायला लागलं. पण त्या 200 रुपये, त्या 200 रुपयाच्या करताना कोणातरी जीव वाचतो हे तुम्ही कधी बघत नाही. कधीतरी तुम्ही टिबल सीट जात असतात तेव्हा तुम्हाला सांगतात, ए थांबा ना, चावी द्या, तर सांगतात का पोलिसांकडे पैसे संपले म्हणून चावी घेऊन ठेवली. पण मित्रांनो, तुम्ही लक्षात ठेवा, त्यांचंही कर्तव्य आहे का आपण जगलो पाहिजे, आपण वाचलो पाहिजे.
हो की नाही? आज तुम्हाला वाटते पोलीस जेव्हा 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 ते रस्त्यावरती पोलीस असतात तेव्हा तेव्हा सांगतात, अरे हे काय नुसते रस्त्यावरती अडवून पैसे घेत आहेत. ओ, ते पैसे घेत नाही, ते आपल्या जीवासाठी तिथे उन्हातान्हात उभे आहेत, हे तुम्हालाही कळलं पाहिजे. ओ, कोरोनाच्या काळात तुम्हाला माहिती असेल, आपण सगळे घरामध्ये आणि हे सगळे पोलीस रस्त्यावरती होते, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. तुम्हाला माहिती असेल, जिथे कुठे तुम्हाला सांगतोय, एखाद्या ठिकाणी एखाद मृत्यू झालेला माणूस असेल तर तो कुजून गेलेला असेल तरी तिथे पोलीस हा त्याला सहकार्य कोणी करत नसेल, पण पोलिसाला ते मृत्यू काढावा लागतोय. कितीही सडलेला असो तरी तुम्ही त्याला शिव्यात देणार. तुम्ही हे बघतात, 200 रुपयाची पावती पडतात ते बघतायत, पण त्याच्या पाठीमागचं कारण तुम्ही का नाही बघत? बरोबर की नाही? तुम्ही 200 रुपयाची पावती बघतात, पण तुमच्या मुलाचा जीव वाचतो ते का नाही बघत? तुम्ही 200 रुपयाची पावती बघताय, पण त्याच्या मागचं इतकं मोठं कारण आहे ते का नाही बघत? आम्हाला सांगायचं एवढंच आहे की 200 रुपयाची पावती का फाडतोय, तर तुमच्या मुलाने तिबसीत आलं नाही पाहिजे, तुमच्या मुलाने बिना लायसन्सची गाडी चालवली नाही पाहिजे, तुमच्या मुलाने गाडी हळू चालवली पाहिजे, ह्या उद्देशाने आम्ही पावती फाडतोय, पण तुम्ही ते नाही बघत. एवढंच सांगून मी संपवतोय.
धन्यवाद.
धन्यवाद.
यानंतर साक्षी पागीचा डान्स होणार आहे.
हॅलो हॅलो हॅलो, एक Carry on, carry on, carry on, carry on.
गाणं द्यायचं आहे आणि लगेच स्टेजचा ताबा घ्यायचा आहे. आणि पुढील नाटिका बालविवाह, सूरज कवले आणि पूर्ण टीम घेऊन.
मित्रांनो, आतापर्यंत हा व्हिडिओ नागला हवा असता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा का वाटला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, दुसऱ्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण हा व्हिडिओ बघू दे. चला तर भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.